नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला माझं ब्लाऊजचं कलेक्शन मी दाखवणार आहे. मी मी शिवलेले ब्लाऊज म्हणजे ब्लाऊज शिकल्यापासून. तर तसं मी क्लास तर कुठं केलेलाच नाही, पण प्रॅक्टिसमुळं मी शिकले ब्लाऊज. म्हणजे आधी ना मी ड्रेस शिवत होते. म्हणजे काय झालं होतं, लग्न झाल्यानंतर ड्रेस शिवायचे मिस्टर, मग त्यावेळेस त्यांच्याबरोबर मी दुकानात शिवण्यासाठी जात होते ड्रेस. मग ती शिवत असताना नंतर मी हळूहळू ब्लाऊज शिकले. म्हणजे आधी ड्रेसचं मला काम येत होतं, त्यामुळं ब्लाऊज शिकायला काय मला अवघड गेलं नाही, म्हणजे सोपं गेलं. माझे माझे पण मी शिवत होते. पण नंतर फक्त एक ओळखीच्या मावशी होते, मी त्यांच्याकडं फक्त त्यांना म्हणले फक्त मला कटिंग थोडंफार दाखवा कसं करते, फक्त एकदा बघितलं. म्हणजे थोडे दिवस गेलते, आपला वेळ भेटेल तसं. तर म्हणजे जास्त दिवस नव्हते गेले, फक्त एक महिनाभरच गेलते. त्याच्यातले बी सुट्टी असली की सुट्टी, मग तेवढाच वेळ फक्त कसं कटिंग करते ती बघण्यासाठी फक्त गेलते, कारण मला शिवता पण येत होतं. तर न क्लास करता सुद्धा मी आता हा बघू शकता ही, कारण ही काटापदराच्या साडीच आहे आणि ह्याला पाठीमागं कॅनव्हासनी पॅच लावलेला आहे आणि लेस लावलेली आणि अशी बांधणी लावली, एवढीच की लटकन थो छोटेसेच केलेले आहेत कापडाचे, कारण जास्त बांधणी असं जास्त डिझाईन असलेले गळे मला तर आवडत नाहीत, म्हणजे जास्त बटबट पण नको, अशा सिंपल. मग आणि पुढं अशा कलरचा, म्हणजे साडी अशा कलरची म्हणून इथं असा गोट लावलेला आहे मी. तर हा अशा प्रकारे मी शिवलेला आहे. आणि आत्ता काय होते माहिती का, जास्त ड्रेस घालण्यात येतो, त्याच्यामुळं साड्या पण जास्त घेण्यात येत नाहीत आणि ब्लाऊज पण जास्त शिवले जात नाहीत. कारण शिकत होते त्यावेळेस काय करायचे, मी रोज एक ब्लाऊज शिवायचे, म्हणजे कशासाठी, आपल्याला व्यवस्थित येण्यासाठी. तिथं त्यांच्यापाशी फक्त बघितला की, कारण तिथं तर वेळ भेटत नसायचा, फक्त पाच दहा मिनटंच मशीनवर बसायला भेटायचं, कारण बऱ्याच बायका होत्या शिवा शिकायला दहा पंधरा जणी. मग त्या एक दीड तासात आपण किती वेळ मशीनवर बसणार ना, तर पाच मिनटंच फक्त, लयतले पाच ते दहा मिनटंच मशीनवर बसायला भेटायचं. मग तिथं फक्त एक दोन टिपा असं मारून व्हायचं, ब्लाऊज शिवून होत नव्हता. मग मी प्रॅक्टिससाठी घरी माझ्याकडं मशीन होती, तर मी त्याच्यावरती घरी आले की तो ब्लाऊज पूर्ण करायचे कंप्लीट, कुठं चुकलं आहे ते बघायचे, परत शिवायचे. आता हा पण हे बघा काटापदराच्या साडीचा आहे. तर मध्ये ही व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तर ह्याला फक्त त्रिकोण टाकलेत आणि इथे एक एक मणी टाकलाय गोल्डन आणि कडेने लेस लावली आणि सिंपल गोल गळा आहे. ही आत्तामध्ये शिवला एक मला मॅडमने एका साडी घेतलेली होती तर त्याच्यावरती मी शिवलेला आहे. परत हा पण हा सिंपल साडीवरचा आहे, हे बघ. तर ह्याला अशा प्रकारे मी गळा टाकलेला आहे आणि इथं बांधणी टाकलेली. तर ह्याचं कापड काही जास्त टिकत नाही, ह्याला पण असं आपण बांधू शकतोय. तर तुम्हाला मी एक एक सगळे माझे ब्लाऊज दाखवते आणि तुम्हाला वेगळं पण कॉम्बिनेशन करता येते. तर आता हा ब्लाऊज बघा, तर ह्याला प्लेन कपडा आहे म्हणजे आपला ह्याचा टू बाय टूचा आणि त्याला फक्त मी ह्याचं लावले साडीचं, म्हणजे सेम पीस जर असेल सेम कलर मिळाला तर तुम्हाला असं करता येते. तर ह्याची फुगाबाई आहे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि जास्त फुगाबाई नाही, मोठी फुगाबाई नाही चांगली दिसत, मला तर नाही आवडत, म्हणजे जास्त फुगा असणार, थोडा फुगा असला ना मग ती छान दिसते. तर असं तुम्हाला सगळं माझ्याकडे साड्या कमी आहेत, साड्या दहा बाराच आहेत, पण ब्लाऊजच जास्त आहेत, कारण ब्लाऊज शिवायची मी भरपूर. आता ह्या पण बघा, हा फक्त लांब बाहीचा आहे बघा, प्लेन आहे पण घातल्यानंतर खूप छान दिसते. ह्याला शाईन आहे थोडी ह्या कपड्याला, पण मऊ आहे, असं ही नाही. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हा पण हे बघा, आता ह्या चुरगाळलेला आहे, म्हणजे जास्त ह्याला कॉटनचा कपडा आहे एकदम. तर पाठीमागं अशा प्रकारे डिझाईन केली, हे बघा बघू शकताय तुम्ही. इथं असे दोन बंद लावलेत आणि इकडनं पण दोन बंद लावलेत आणि इथं बरोबर एकावरती एक असे बंद, म्हणजे चौकोन जाळीसारखी डिझाईन तयार झाली आहे बघा, बघू शकताय का तुम्ही. आणि ह्याला पण छोटासा फुगा काढला आहे बघा, माझ्या दोन तीन ब्लाऊजला आहे फुगा म्हणजे. आता हे पण बघू शकताय तुम्ही, हे बघा ह्याला मटका गळा काढलाय, कडाने छोटे छोटे हे टाकून त्याच्यामध्ये आणि खाली ह्याचं फूल काढले, हे बघा बघू शकताय तुम्ही, ह्याचं फूल आहे असं. आणि फूल लावल्यावर ब छान दिसतं, म्हणजे हे ब्लाऊज घातला ना तर भारी दिसतो. अबोली कलरची साडी आणि दोन कलर असले ना मग साडीमध्ये मस्त वाटतं आपण डिझाईन केली तरी. आता ह्याला एक कलरच म्हणजे साडीतलं कापड कमी होतं, साडीतलं जर का कापड आपल्याला मोठी साडी असेल तर साडीतलं कापड कापता येतं आणि छान दिसतं ते.
आता ह्याला फक्त लेस लावली बघा, बघू शकता ह्याला चॉकलेटी कलरची साडी आणि ही मटका गळा काढलेला आहे, लेस फक्त लावलेली आणि खालच्या बाजूला पण लेस लावलेली. तर ह्याला काय डिझाईन मी केलेली नाही. आणि ही फक्त त्या मावशींकडे शिवलाय मी, ज्यांच्याकडं थोडे दिवसच गेलते ना तर त्यांच्याकडं फक्त ह्याला ना गळ्याचा आकार दिलेला आहे. आणि अशा प्रकारे, कारण मला ना काय मी कशामुळं जास्त करून ब्लाऊजचा प्रयत्न केला माहिती का, मला ब्लाऊज कोणाकडे बसत नव्हते, म्हणजे बऱ्याच टेलरकडे ब्लाऊज टाकून बघितले ते, पण मला पाहिजे तसं मला व्यवस्थित ब्लाऊज वाटत नव्हता. मग त्यामुळं मी खरं तर ब्लाऊजच्या नादी लागली, म्हणजे शिकायचं काय माझ्या डोक्यात नव्हतं. हे बघा, कारण आपण कधीच कोणालाही कोणा ब्लाऊज शिवत असताना कोणाला दोष देऊन पण उपयोग नाही, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि शरीरानुसार पण कधी कधी भरपूर प्रॉब्लेम होतो, म्हणजे ब्लाऊज बसण्यासाठी. तर आपले आपल्याला शिवता आलं की आता ह्याला बघा, ह्याला ह्याला पण साडीतलं हे कापड नव्हतं, पण माझ्याकडं दुसरं जर आपल्याकडं जर मॅचिंगचं कापड असेल ना शिल्लक तर आपण ते लावू शकतोय. आता ह्याला पॅच टाकलाय खालच्या बाजूला, इथून लेस टाकली आणि इथं पायपिंग टाकली आणि इथं हे बघा हे निळा आणि हे असे असं कलरची साडी, त्याच्यामुळं ह्याच्यात हा पॅच टाकलाय, पानाकार आहे आणि त्याच्यामध्ये टाकलाय. आता ह्याला फक्त हे सिंपल आहे, थोडंसं पानाकारासारखंच आहे, फक्त लेस लावली, पण घातल्यानंतर व्यवस्थित दिसतं. अशा प्रकारचे म्हणजे ब्लाऊज आहेत. आता माझ्याकडं बोटनेकचा एक ब्लाऊज नाही, मला एक शिवायचा आहे आता. आता हा पण गोलगाळा आहे आणि खाली ह्याला असं हे केलंय, खाली फक्त बिंदूसारखं केलंय. तर असं पण तुम्ही डिझाईन टाकू शकताय, म्हणजे सिंपल. आता हे सुळसुळ कापड आहे, तर ह्याच्यामध्ये आपल्याकडं जास्त हे नव्हतं, म्हणजे कापड नव्हतं शिल्लक. आता ह्याला पण बघा, ह्या प्लेन पीस आहे आणि ह्याला फक्त हे साडीतलं टाकलंय. आपण असं पण कॉम्बिनेशन करू शकतोय, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर. तर हा घातल्यानंतर पण खूप भारी ब्लाऊज दिसतो, म्हणजे व्यवस्थित बसतो मला. हे मी शिवलेलं आहे, म्हणजे सगळे ब्लाऊज हे मी शिवलेले आहेत, पण ह्याच्यातले थोडेच आत्ता शिवलेले, हे बाकीचे बरेच वर्ष झालं, म्हणजे पाच सात वर्ष, पाच सहा वर्ष झालं हे ब्लाऊज आहे इथं.
आणि हा पण सिंपल आहे बघा ब्लाऊज. ह्याच्या लाल कलरची साडी, अशा कलरची साडी आणि ह्याला काय केले फक्त बाहीला त्या पीसमधलं वापरले, बाहीला इथं पुढं लेस वापरली आणि पाठीमागं हे बघा बघू शकता तुम्ही पान आकारच काढलेला आहे आणि तशा प्रकारे लेस लावलेली आणि फक्त लटकन लावलेले आहेत, पण घातल्यानंतर एकदम फिट आणि छान दिसतोय. तर समोर पण हे बघा अशी एक साईडने लेस लावलेली, पण घातल्यानंतर असं वाटत नाही, सेम भारी दिसतो. ते हा पण हा शिल्लक राहिलेल्या कापडातला शिवलाय, पण ह्याला मी अस्तर दुसरं मॅचिंगचं नाही लावलेलं, तर फक्त बाहीला मॅचिंगचं लावलेलं आहे आणि आतमधून दिसत नाही म्हणून म्हणजे अशा प्रकारचे अस्तर लावलेले. आता हा पण बरेच दिवस झाले ह्याचं कापड ड्रेसमधलं थोडंसं कापड ह्याचं शिल्लक राहिलं होतं, म्हणजे आमचं दुकान होतं ट्रे टेलरिंगचं, ड्रेस शिवायचं, त्याच्यामध्ये कधी कधी एखाद्या वेळेस कस्टमरने ते मागितलं त्यांचं, एखादं लहान कस्टमर म्हणजे उंची लहान किंवा असं एकदम हडकुळं जर असेल ना तर कधी कधी त्यांच्यातलं कापड जर राहिलं तर मग एखाद्या वेळेस चांगलं कापड असेल तर होत होतं. आता ह्याचं पण ह्याचे धागे निघते इथं, ह्याचं वापरला पण नाही ब्लाऊज, तर पण हे श शिवून बघण्यासाठी मी शिवलं होतं, म्हणजे ट्राय करण्यासाठी. तर हा ब्लाऊज बसला होता, म्हणजे खराब कपड्याचा आपल्याला ट्राय करण्यासाठी उपयोग होतो. जर कुठल्या कस्टमरने मागितलं की आमचं आम्हाला कापड द्या तर ती कापड माघार द्यायचं, आणि जर नाही मागितलं तर मग ते तसंच आम्ही जाळून टाकायचो कपडे सगळे शिल्लक राहिलेले. मग मोठं कापड असेल तर ठेवायचं कधी कधी, मग असं रुमाल कधी काय उपयोगी पडतं. आता हा पण असंच मी पीस घेतलेला होता, कुठल्या साडीवर नव्हता मॅचिंग, म्हणजे दुकानातून. आणि जास्त दुसरे गळे नाहीत माझे, मटका पानाकार गोल, तर ह्याला पण लेस लावलेली आणि हा फोर टक्सचा शिवलेला आहे ब्लाऊज. हे बघा हे फोर टक्सचा आहे शिवलेला, ह्याला पण बरेच दिवस झालं. तर हे ब्लाऊज मी सगळे म्हणजे तसं शिकत असताना मी शिवलेले. आता ही पण हे बघा चोळी टाईप पीस घेतलेला होता, पण नंतर थोडेसे ह्याचे धागे निघते ते. तर ह्याला पण पाठीमागे हे बघा अशा प्रकारे थोडीशी डिझाईन केलेली, इथं षटकोन आकारात असं एक टाकलेली, इथं तिरपई असं टाकलेली. पण ह्याला ब्लाऊजला काय माहिती आहे का, फक्त म्हणजे कोणतंही मटेरियल कमी लागतं, म्हणजे दोरा आहे दुसरं पण ह्याला कष्ट भरपूर आहे एवढंच की पहिल्यांदा कटिंग करायचं, पेपर कटिंग करायचं, परत आपण कपड्यावरती कटिंग करायचं आणि नंतर शिवायचं, नंतर फिनिशिंग करायचं, म्हणजे हे हुक हे त्याचं ते नंतर शेवट. आता हा पण हे बघा काटापदराची साडीचा, तर ह्याला पण षटकोनी आकार आहे आणि पाठीमागं असं लेसचं टाकलेलं आहे इकडं आणि इथं मध्ये पण चौकोनी एवढाच पॅच टाकलेला आहे बघा.
आता ही ती मगाशी लाल साडीतलं होतं ना, तर ते लाल साडीतल्या कपडाचं ही पीस आहे, कारण मोठा पीस होता, त्याला फक्त बाहीला पुरलं होतं आणि हा बाहीचा एक शिवला होता. हे बघा, बघू शकते तुम्ही. पण हे मला इथं टोचत होतं, त्यामुळे ही ब्लाऊज मी घालत नाही. काय काय कापड काय होतं माहिती का, असं काखेमध्ये किंवा इथं आपल्याला गळ्याला भरपूर टोचलं जातं, मग ती ब्लाऊज घालू वाटत नाही. आणि ह्या असा काळा ब्लॅक पीस घेतलेला होता ऐंशी सेंटीमीटर, तर त्याचा शिवलेला आहे. हे सिम्पलच आहे, म्हणजे गोल गळ्याचा आणि कधी कधी कुठल्या साडीवरती घालण्यासाठी. आता ही पण ही बरेच दिवस झाला, आता मला ह्याची उंची कमी पडती, म्हणजे बरेच दिवस झाले शिवलेलं आहे, पण बसतो व्यवस्थित तरी पण. आता हे बघा, ह्याला बाहीला अशा प्रकारे डिझाईन केलेली, बाहीचे जे काठ आहेत ना तर ते असे लावलेत इथं. काल हळदी कुंकाला घातली होती साडी, म्हणजे दुसऱ्या साडीवरती हा ब्लाऊज घातला होता, मॅचिंग होत होतं त्याच, त्याचा ब्लाऊज शिवलेला नाही. तर कधी कधी असं, पण ह्याचा गाळा थोडासा आता लहान वाटतोय, त्यावेळेस बरोबर वाटत होता, पण आत्ता वरवर शरीरामध्ये आपल्या बदल होत असतो, त्यावेळेस छान दिसत होता, पण आता थोडासा मला लहान वाटतोय, बसतोय मस्त पण लहान वाटतोय. आणि गळे मोठे असेल तर छान वाटतं. आता ही एक शिवलेला मी त्या दिवशी व्हिडिओ केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ. आता फ्रिलची तसली बाही निघाली ना आंब्रेला बाही पिको करून, तर ती बाही लावलेली मी, ही सिम्पल ह्याला, हे बघा बघू शकताय तुम्ही. आणि ह्याची साडी पण सुळसुळीच आहे, मग म्हणलं जाऊ द्या, मग शिवणं पण होतंय आपल्याला आणि घालणं पण होतंय, म्हणून हा एक शिवला आहे. तर अशा प्रकारे माझं ब्लाऊजचं कलेक्शन झालं, म्हणजे तुम्हाला पण दाखवलं की किती ब्लाऊज शिवलेले आहेत मी म्हणजे आत्तापर्यंत, आणि काही काही जे फाटलेले ते टाकून दिलेले आहेत म्हणजे. तर अशा प्रकारे मी शिकत असताना मी पण प्रॅक्टिससाठी मी भरपूर ब्लाऊज शिवले होते आणि दुसऱ्यांचे पण शिवले होते, म्हणजे ज्या दुकानात आमच्या लेडीज पण काम करत होत्या तर त्यांच्याकडं पण त्यांचे पण ब्लाऊज मी मागून घ्यायचे शिकण्यासाठी की मला तुमचा ब्लाऊज द्या शिवण्यासाठी, म्हणजे प्रॅक्टिससाठी आपली तेवढी प्रॅक्टिस पण होती आणि शिवण पण होते त्यांचं ब्लाऊज. मग असे ब्लाऊज त्यांचे पण मी भरपूर शिवले, जे ओळखीचे होते ना माझे लेडीज, तर त्यांचे पण मी घ्यायचे आणि ब्लाऊज शिवून द्यायचे. तर भरपूर असे ब्लाऊज शिवलेत, कस्टमरचे पण भरपूर शिवलेले आहेत.
तर अशा प्रकारे मी शिकले. म्हणजे दहावीनंतर पण मी क्लास लावला होता, पण त्यावेळेस पण मी क्लासला गेलेच नाही एक महिन्याचा फक्त. म्हणजे त्यावेळेस मला हा क्लास म्हणजे काय करायचं डोक्यात नव्हतं आणि असं वाटत पण नव्हतं. दहावी झाल्यावर मी आजारी पण पडले होते मग, पण आईने लाव म्हणल्यामुळं मी एक महिनाभर गेलते, पण गेलेच नव्हते. एक दिवस जायचे, चार दिवस सुट्ट्या घ्यायचे, एक दिवस जायचे, चार दिवस. फक्त एक ब्लाऊज म्हणजे तो पण हातावरती आम्हाला त्या मॅडमने शिवायला लावला होता सुई दोऱ्याने. तो फक्त एक ब्लाऊज शिवला होता. मशीनवर तर मी शिवलेलाच नव्हता. तिथं पण लेडीज भरपूर होत्या, मुली अशा शिकायला यायच्या, त्यामुळं मशीनवर काय बसायला भेटत नसायचं. दोराच अडक, मशीनच काय चालू नाही. म्हणजे पहिल्यांदा हा प्रॉब्लेम येतो शिकत असताना, बॉबिन भरायला येत नाही, बऱ्याच अडचणी येतात. आणि नंतर लग्न झाल्यानंतर ते शिवणकाम करत असल्यामुळं मग रोज मी ड्रेस शिवायचे. त्यांनी ड्रेस शिकव शिवायला शिकवले पहिल्यांदा पॅन्ट, परत टॉप, आणि मग नंतर शिवत हात बसला. मग हात बसल्यानंतर ब्लाऊज मी शिवायचे. मग मला काय वाटायचं, मला कटिंग फक्त एकदा बघितलं की मग मला येईल, कारण आपल्याला शिवता येत असलं ना आधी कटिंग आपल्याला एकदम सोपं जातं, म्हणजे लगेच लक्षात येतं तुमच्या. आणि परत एक एक ब्लाऊज शिवत गेल्यावर पण तुमच्या लक्षात येतं की आपली कुठं चूक होती, काय होतं. कारण आपण पहिल्यांदा ब्लाऊज घालून बघितला की आपल्या लक्षात येतं इथं घोडी पडली, इथं काय झाले, म्हणजे अशा अशा प्रकारच्या आपल्या चुका हळूहळू आपल्या आपल्याच लक्षात येतं आपले ब्लाऊज घातले की. मग पहिल्यांदा आमच्या आत्यांचा शिवला, माझा शिवला, परत आमच्या शेजारी शिवला. तर अशा प्रकारे मी भरपूर ब्लाऊज शिवले. आणि मग त्यांच्याकडं पण मावशीला मी म्हणले की मावशी मला फक्त कटिंग शिकायची थोडे दिवसच, कारण बऱ्याच तिथं पण लेडीज येत होते, त्या चार चार पाच पाच सहा सहा महिने त्यांनी क्लास केला. पण मग त्या मावशी म्हणल्या चालतंय. मग मी म्हणलं मी एक महिन्याचे पैसे देईन तुम्हाला, मग मला यायचं त्यावेळेस मी तोपर्यंत येईल. मग मी बघण्यासाठी का होईना तिथं शिवण होत नव्हतं, पण मी फक्त बघण्यासाठी आपलं जायचं की त्या मावशी कशा कट करतात इथं, कशा प्रकारे शिकवतात इथं, आपल्याला जर क्लास घ्यायचा म्हणलं तर कसा क्लास घ्यायचा, मग त्यासाठी मग मी बघण्यासाठी गेलते. तर असं पण तुम्ही घरी करू शकताय की स्वतः स्वतः पण पहिल्यांदा शिकू शकताय. मशीन पाहिजे फक्त एवढंच की, कारण मशीनवर तुम्हाला व्यवस्थित शिवता आलं की ब्लाऊज पण व्यवस्थित शिवता येते. तर माझ्याकडे हे बघा अशा प्रकारची डोरबीची डबल पाटाची मशीन आहे, म्हणजे मी त्याच्यावरतीच काम करते आणि त्याच्यावर डबल पाटाच्या मशीनवर काम चांगलं येतं म्हणून त्याच्यावरती करते. तर कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ, माझे ब्लाऊज कसे वाटले ते सांगा. आणि नंतर आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.